नमस्ते, नमस्कार. रंधे भैया शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा त्याच नव्या उमेदीनं आणि त्याच जोशामध्ये ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बरेच जण विचारित होते, रंधे भैया काय तुम्ही व्यापाराच्या नादी लागले, व्हिडिओ कधी येणार, आपले नॉर्मल फार्मचे व्हिडिओ टाका, कधी येणार व्हिडिओ, कधी येणार नॉर्मल व्हिडिओ. चला तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे तुम्हाला आपल्या पूर्ण फार्मचा हाल हवाला, सध्या काय चालू आहे, काय काम चालू आहे, काय नाही ते. चला तर मग सर्वप्रथम तर मित्रांनो आपल्या बकऱ्या आता यायला झालेल्या आहेत, काही येलेल्या आहेत, पिल्लंसुद्धा दाखवतो, कोणकोणती वेली तेही दाखवतो. मित्रांनो बघू शकता शेळ्या आता तोलावर आलेल्या आहेत. आता 15-20 दिवसामध्ये येतीलच. तर शेळ्यासुद्धा तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीनं आता तब्येती झालेल्या आहेत शेळ्याच्या, कशा पद्धतीनं तोल लावलेला आहे. बाकी शेळ्यांची चमक वगैरे बघू शकता. गाडीतल्या शेळ्यामध्ये आणि घरच्या शेळ्यांमध्ये बदल तुम्हाला दिसेलच काय आहे तो, हे बघू शकता. ह्या आता शेळ्या आपल्या घरच्या आहेत. आता दुसऱ्यांना गाभण आहे ही पाठ, बघू शकता कशा प्रकारे झालेली आहे. आणि सगळ्या शेळ्या ह्या 4-4 महिन्याच्या गाभण राहिलेल्या आहेत, 4-4.5 महिन्याच्या. आता हे बघू शकता ही शेळी आमच्या दाजीची आहेत, बघू शकता कशी तोलावर आलेली आहे. लवकरच एक 2-4 दिवसामध्ये ही जणून जाईल. माप बघा शेळीचं केवढं आहे. त्याच्यानंतर आपली मुंगळी शेळी बघा कशी आहे, नाथखोळा वस्तू. ही सुद्धा 15 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये येऊनच जाईल. म्हणजे आपली ही गाडी येईल, नेक्स्ट गाडी येईल तोपर्यंत शेळी ही जणून जाईल. त्याच्यानंतर दूधगंगा बघा कशी दिसते. दूधगंगासुद्धा आता तोलावर आलेली आहे, कास दमादमानं लावायला लागलेली आहे. आणि ह्या मित्रांनो आपल्या घरच्या शेळ्या आहेत ज्या की मी तुम्हाला आता दाखवतो आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं माप झालेलं आहे. गाडीच्या शेळीतलं आणि घरच्या शेळीतलं तुम्हाला डिफरन्स ह्या दोन शेळ्यांवरून कळेल बघा. आता ही घोंडी शेळी जी आहे ही खूप मोठ्या मापाची घोंडी शेळी मित्रांनो काठेवाडमध्ये, परंतु तिच्या पुढं मुंगळी बघा कशी दिसती, सांडच्या सांड. तर हा फरक आहे घरच्या रापलेल्या शेळीच्या. जर तुम्ही घरची शेळी मित्रांनो एक गाडीतली शेळी जर 6 महिने सांभाळली त्याच्यानंतर तिचं माप बनत असतं, त्याच्यानंतर तिला क्वालिटी येत असते आणि त्याच्यानंतर ती बनत असते. हे बघा म्हैस. तर अशा शेळ्या मित्रांनो तुम्ही तयार करायच्या असतात. आता ही शेळी आपली आता आपल्याकडं चौथ्याना येईल, म्हणजे चौथ्या झोप्याची शेळी आहे. तर बघू शकता माप केवढं झालेलं आहे मुंगळीचं. आणि आता हे बघा ही पहिल्याच वेतात जनलेली शेळी आहे, सॉरी दुसऱ्या वेतात जनलेली शेळी आहे, ताजी जनलेली आहे, 2 पाठी हिच्या खाली. तर ही शेळी थोडी खराब दिसते, परंतु जी शेळी गाभण असते तिच्यावर बघा तोल बघा, तिची हाईट बघा. त्याच्यानंतर ही शेळी बघा कशी दिसते. बरेच दिवस झाले, 15 दिवस झाले तशी तुम्ही बी शेळ्या बघितल्या नसेल तर आता तुम्हालाही शेळ्यांमध्ये फरक जाणवत असेल. त्याच्यानंतर हे बघा ही आपल्या दाजीची शेळी आहे, तिचं नाव अक्का आहे. तसं बघू शकता मन्नू म्हणतात आम्ही तिला. बघा मन्नू बघा शेळी कशी झालेली आहे आता. तर हा फरक आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, लोक म्हणतात की घरच्या शेळ्या तुमच्या भारी दिसतात, तर भाऊ त्यांना सांभाळावं लागतं, काळजी घ्यावी लागते आणि शेळी बनतीसुद्धा तशी. आता हे बघा, हे सर्व शेळ्या तोलावर आलेल्या आहेत. सर्व शेळ्यांचा हाला हवाला देतो, कास वगैरे दाखवतो. हे बघा मुंगळी, मुंगळीनं आता या पद्धतीची कास लावलेली आहे. त्याच्यानंतर दूधगंगांसुद्धा कास लावलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ही लंबी बकरी, लंबी बकरी बघा कशी नातखुळा वस्तू आहे. ती बी तोलावर आलेली आहे मित्रांनो, तिनं सुद्धा कास लावलेली आहे. आता बघू शकता ती म्हणजे आपल्या मुंगळीपेक्षा बी मोठी शेळी आहे. बघू शकता तुम्ही. तर नातखुळा वस्तू आहे. तर अशा शेळ्या मित्रांनो ठेवायच्या. आता ही शेळी पुढच्या झोप्यात अशी बनणार आपल्याकडे. ह्या शेळ्या मी घरी ठेवलेल्या आहे तीन, बघू शकता, एक, दोन आणि तिकडे तीन. ही गाभण आहे, त्याच्यानंतर ती दोन पिल्लावाली आहे आणि ही सुद्धा गाभण आहे. अशा तीन शेळ्या ह्या गाडीतल्या मी ठेवून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ही पाट, पहिलं रुपाट बरेच जण म्हणत होती पहिलं रुपाट जणली का नाही जणली, अजून नाही जणली मित्रांनो, जणालेली. हे बघा खोबे बसू राहिले. आणि त्याच्यानंतर ताल बघा कशी आलेली आहे. कास सोडलेली तिनं आता जबरदस्तमध्ये, तर कास बी लावलेली आहे. त्याच्यानंतर पाठी दाखवतो घरच्या पहिला रू. त्याच्यानंतर मित्रांनो होंडा सिटीची अक्का आणि दिदी, समोरची आहे काळी पाट ती अक्का आहे, दुसऱ्या झोप्यात आता गाभण आहे. आणि ही सुद्धा दिदी दुसऱ्या झोप्यात गाभण आहे, म्हणजे बहिणी बहिणीचे त्या, बघू शकता तुम्ही. त्या बी तोलावर आलेल्या आहे आता, कास बीस लावली त्याईनं बी. आणि दोघी बी आता दुसऱ्या दुसऱ्या झोप्यात गाभण आहे, बघू शकता. आता यांची आणि यांची हाईट सारखीच आहे जवळपास, पण त्यांना चमक जादा आहे, कारण घरच्या शेळ्या आहे, घरच्या शेळ्या आणि बाहेरच्या शेळ्यामध्ये फरक पडतो. त्यांना एक महिना 15 दिवस चारावं लागतं, त्यावेळेला त्यांच्यामध्ये तो फरक जाणवून दिसतो. बघू शकता आता ही अक्का आहे आणि जबरदस्तमध्ये अक्कालासुद्धा पहिल्या वेळात 1.5-1.5 लिटर दूध एका टायमाला आलेलं आहे. आता ह्या वेळेला दुसऱ्या झोप्यात आहे, बघू शकता तुम्ही. क्वालिटी आणि चमक घरच्या शेळ्यांमध्ये तुम्हाला लगेच बघायला दिसेल. त्याच्यानंतर ही गावरान शेळी मित्रांनो आपली कादी, तर ही कादी शेळी जी आहे, बघू शकता हिनंसुद्धा तोल केलेला आहे, तोलावर आलेली आहे, महिन्याभरात जणून जाईल. शेळ्या बघू शकता, दाबून धर रे, हे बघू शकता चालल्या बघा, तर नाद नाही करायचा. हे बघा घोडा. मित्रांनो मुंगळीचे एक बोकड बुकिंग झालेलं आहे आपल्याकडं. दादाचं नाव माझ्या लक्षात येत नाही, पण मुंगळीचं एक बोकड बुकिंग झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या दूधगंगाचे बोकड बुकिंग झालेले आहेत. त्याच्यानंतर आता ही बघा, ही एक शेळी वेलेली आहे, हिचं बी बोकडाचे बुकिंगचं चालू आहे. सिंगल बोकड दिला. हुट, हे बघा ही पतिरी म्हणतो मी हिला, हिचं नाव पतिरी ठेवलेलं आहे. तर ह्या पतिरी शेळीला हे बोकड झालेलं आहे बघा, सिंगल बोकड आहे. शेळीला जवळपास 1.5-2 लिटर दूध एका टायमाला आहे, त्याच्यामुळे बोकड हा तुम्हाला 3 महिन्यामध्ये कमीत कमी 18 ते 20 किलो बघायला मिळेल. हा तुम्हाला दाखवेल मी 3 महिन्यानंतर. आता काल वेली ही शेळी, तर हे बकरू आहे तिचं.
3 महिन्यानंतर याचं वजन करून दाखवेल. आज तारीख बघा, आजची तारीख तुम्हाला सांगतो मी 10 सप्टेंबर आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, 10 डिसेंबरला याचं वजन करू मित्रांनो. तुम्हाला 20 किलोच्या आसपास हे पिल्लू मी तुम्हाला मोजून दाखीन. बघू शकता बोकड कसं आहे, पतिरीचं बोकड आहे. तर ह्या पद्धतीनं तिनं ही एक पिल्लू दिलेलं आहे. त्याच्यानंतर शेळ्या वेलेल्या आहेत, वेलेल्या शेळ्या मी तुम्हाला एक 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 दाखवतो. चला तर मग त्याच्यानंतर आपल्या फार्मला आपण जाळी मारून घेतलेली आहे मित्रांनो आणि फार्ममध्ये राहायला सुरुवात केलेली आहे. आता घरचे राहता इकडं. त्याच्यानंतर हे बघा, हे एक पिल्लू आहे. हे पिल्लू कोणत्या शेळीचं आहे तर शेळी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, आपली गावरानमधली होंडा सिटी. तर गावरान होंडा सिटीनं सुद्धा पिल्लू दिलेलं आहे मित्रांनो. एकच पिल्लू दिलं यावेळेस, काय माहिती काय कारण होतं त्याला, पण मग यावेळेस एकच पाट दिली मित्रांनो. आता ही पाट मी घरी ठेवणार आहे, कोणीही कृपया मागू नये. तर हे बघा, होंडा सिटीची तब्येत उंचीसुद्धा उतरली नाही मित्रांनो एक पिल्लू दिल्यामुळं. त्याच्यानंतर आपली बाणाई चांगल्या पद्धतीनं माप केलेलं आहे, वजन केलेलं आहे. आता मोठी झाली खूप, 15 दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय तर. आणि त्याच्यानंतर आपली ही एक शेळी आहे, कानकापी आपण हिला म्हणत असतो कंटिन्यू. तर कानकापीनं सुद्धा मित्रांनो 2 पिल्लं दिलेले आहे, एक पाट आणि एक बोकड. तुम्हाला दाखवतो मी पाट बोकड कशा पद्धतीचे आहे. हे बघू शकता, 8-1 दिवसाची पिल्लं झालेली आहे मित्रांनो. 8-10 दिवसाची पिल्लं झालेली असेल. बोकड आणि पाट आहे. बघू शकता पिल्लांची क्वालिटी. पिल्लांची क्वालिटी मित्रांनो मला कमेंटमध्ये कळवा की पिल्लं वगैरे कसं काय आहेत. आता हे घरचे पिल्लं आहेत आपले, घरच्या शेळ्यांचे, तर पिल्लं तुम्हाला चांगलेच दिसतील, त्याच्यात काही वाद नाही आहे. बघू शकता. तर अलीकडचा बोकड आहे मित्रांनो, पलीकडची पाट आहे. ज्याला बुकिंग करायची असेल नक्कीच सांगा. पहिलं पाट जनलेली आहे, तिनं हे 2 पिल्लं दिलेले होते. क्वालिटी बघून घ्या तुम्ही, नंबर 1 क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये काम राहणार आहे. 20-25 पिल्लं तर आरामशीर यावर्षी येतीलच. पिल्लं बघून घ्या, शेळी बी बघून घ्या. पहिलं रोज पाट आहे, पहिल्या वेतात जणेल आहे आता. नंबर 1 दूध आहे तिला बी. कास बीस चांगली केलेली आहे, लिटरभर दूध देईन पिल्लं नाही पाजले तर. बघू शकता. आणि हा आपला रंधे भैया. त्याच्यानंतर हा फारम आहे. फारमची खाली साफसफाई करून आता इथंच राहता. इथं आपल्या महालक्ष्म्या वगैरे बसवलेल्या होतात, गणपती बाप्पा होते. जी मूर्ती होती एक मूर्ती आपण विसर्जन केली आणि एक घरी ठेवून घेतली. मागच्या बाजूला पत्र मारून घेतले आणि इकडं जाळी मारून त्याला व्यवस्थित इकडं मांडणी वगैरे रचलेली आहे. इकडं आता किचन करायचं असं घरच्यांचं म्हणणं आहे. आणि तो जो गोठा आहे तो पूर्ण सध्या आता 2-4 महिने अजून मोकळा ठेवायचा आहे आणि तिकडं शेळ्या ठेवायच्या आहे त्या गोठ्यामध्ये. आणि पुढच्या वर्षी आपल्या फार्मचं काम चालू करायचं आहे. मोठं फार्म आपण बनवणार आहोत, ते तुम्हाला दिसेलच. तर फार्मचं कामसुद्धा चालू होईल इथं. तर नक्कीच रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. येत्या काळामध्ये तुम्हाला आपल्या फार्मवरती मेंढ्यासुद्धा बघायला मिळतील. तर ज्याला ज्याला मेंढी पालन करायचं असेल त्यांनासुद्धा माहिती टाकण्याचं काम मी आता करणार आहे. बाकी शेळी बी बघून घ्या तुम्ही, उलशिकसुद्धा अंगावर झटकली नाही. पाट दिलेली आहे मस्त. मला तर पाटच पाहिजे होती तिची. मागच्या वर्षी पाट विकून गलती केली, ह्यावेळेस ती गलती करायची नाही. त्याच्यानंतर बघा आपली झेंडू बाण आहे. चला, आता हे होता फार्मचा हाल हवाला. शेळ्या वेलेल्या आहेत तीन चार. दोघीनं एक एक पिल्लू दिलेलं आहे, एकीनं दोन दिले, दुसरीनं सुद्धा दोन, म्हणजे असे चार शेळ्यांनी पिल्लं दिलेले आहेत आता. तर एक पिल्लू देतं कोणी, दोन देतं कोणी, तीनही देतं. तर अशा पद्धतीचं नियोजन आहे बघा. पाठी बी बघून घ्या कशा पद्धतीची आहे क्वालिटी. ह्या पाठी मी घरी ठेवणार आहे आणि शेळी तर मी घरी ठेवतच आहे. त्याच्यानंतर हे बघून घ्या वस्तू. तर असा काही विषय आहे. येणाऱ्या काळामध्ये मेडिसिनचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर रंधे भैय्या शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद. Bye bye, love you all, bye bye. Jai Malhar, Jai Balu Mama.